ए सप्त्याला जायचंय, कोंबड्या घातल्यात मधी, शेळ्या अंडे काढले ते गोडे दोन इथं ठेवते. सगळ्या बाया गेल्या. काय आव ग बाई, इकडे काय कुराय फुलं बारकलं कोंबड्याला बघते खायला ते आहे का. काल ते पाऊस आलता सगळं भिजलं कोंबड्याचा खाऊ. गावातलं कीर्तन नाही मला जायला बनाना. आवरा आवरी कवाच जाणं होत नाही गावात. पाणी बी ठेवावं लागेल, पाणी संपवलं त्यांचं. बसायला जागा भेटायची नाही मला तिथं. पाणी आणते आता मी.
मम्मा, कायची पेटी दे ना, हे फटके वाजायचे.
हात कुठून जात असतो काड्याच्या पेटीने. ग बसा,
नाही, आम्ही तर बाजूला होत होतो.
कशाच बाजूला होतात तुम्ही?
शुभा, आम्ही बाजू.
आपल्या त्या कोंबड्याला पाणी पाजायचे, आपल्याला जायचं गावात, सगळे माणसं गेले. तेव्हा उठलेले काय पहाट लवकर जाता येईन म्हणलं काल्याच्या कीर्तनाला. कशाच बनवत आहे सगळे लोक लोक गेले. हे हागत ह्याच्यात आणि तीच पिते तर नाही का बिमारी यायची त्यांना. त्याच्यात काय आता त्याच्यात एका एका भरती त्यातलं तर सगळं संपवलं. कोणचं करायचं म्हणल्यावर सोपं नाही.
माणसापाशी लहानाचं मोठं करा, माणूस ठेवीना. अंडे दिले विकून टाकतंय, दारू पिऊन येतंय. कोंबड्या एका विकाय दिल्या, दारू पिऊन येतंय. आणि हे लहानाचं मोठं करायचं, ह्यांना सांभाळायचं, खाऊ पिऊ घालायचं. एखादी बार कुठं जायचं म्हणलं तर जीवाला सुख नाही. सगळं आवरा आवरी करून बघा म्हणलं तर बघायचं नाही. विकायला काटा काढायला त्यांचा पहिला नंबर आहे. काय करावा आणि काय नाही करावा. केल्याशिवाय आणि खाल्ल्याशिवाय तर भाग नाही. माणूस कोणचं पदरात पडून देत नाही. नेले सकाळी आड पंचवीस अंडे दिले, ते काटा काढला, जमा करायचं, सासून ठेवायची आणि विकायला द्यावा. तर हे असलं करतंय माणूस, एक एक अंड्याला घालायची हेलपाटी.